दोन कर्मचाऱ्यांवरती चाकू आणि लोखंडी रॉडनं हल्ला झालाय. एक कोटी वीस लाखांची रक्कम लंपास करण्यात आलेली आहे. Washim मधील ही घटना आहे. Washim च्या विठ्ठल कृषी मार्केटमधील ही घटना आहे. Washim शहरातील विठ्ठल कृषी मार्केटमधील दोन कर्मचाऱ्यांवरती दोघांनी चाकू आणि लोखंडी रॉडनं हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये एक कोटी वीस लाख रुपये लुटल्याची घटना समोर आली आहे. बँकेतील रक्कम विड्रॉ करून ज्ञानेश्वर बयस आणि विठ्ठल हजारे हे दोघे एक कोटी वीस लाखांची रक्कम घेऊन विठ्ठल मार्केटकडे घेऊन जात होते. यावेळी हा हल्ला करण्यात आला. हिंगोली महामार्गावरील उड्डाण पुलावरती पाठीमागून आलेल्या दोघांनी त्यांच्यावरती हल्ला केला आणि पैसे लुटून नेलेत. या हल्ल्यामध्ये कर्मचारी गंभीर जखमी झालेले आहेत.
हिंगोली रोडवर विठ्ठल मार्केट आहे, जे धान्य खरेदी विक्री करतात. त्यांचे दोन कामगार H D F C बँकेतून एक कोटी वीस लाख रुपयाचे कॅश विड्रॉल करून स्कूटीवर घेऊन जात होते. त्यांना हिंगोली रोडवर असलेल्या उड्डाण पुलाजवळ मागून आलेल्या मोटरसायकल स्वारांनी अडवलं, डोक्यात रॉडने मारहाण केली आणि त्यांच्याकडची एक कोटी वीस लाखाची बॅग हिसकावून ते हिंगोलीच्या दिशेने पळून गेलेले आहेत आणि तीस ते पस्तीस वयोगटातील वयोगटातील आहेत. सध्या तपास सुरू आहे, प्राथमिक तपास सध्या सुरू आहे.